गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आता निरोप देणार आहोत आणि हे अनोखे विसर्जन यामध्ये मी गणपती बाप्पाला विहिरीच्या अगदी खाली पायऱ्यामधून उतरून खाली बाप्पाला निरोप देणार आहेत. वरून ज्या पद्धतीने आपण विसर्जन करतो त्यामध्ये मूर्ती ही उलटी होण्याची शक्यता असते, तसेच तिचे नकळत आपल्या हातून विटंबनाही होणार असते. हे टाळण्यासाठी मी विहिरीमध्ये खाली उतरून बाप्पा अलगद पाण्यामध्ये ठेवणार आहे.
खाली दोनदा बुडीवर,
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
दोनदा बुडीवर वर बुडी खाली जाऊन दे, खाली लगेच पाण्यात. हा, उजून काढ वर एकदा. हा, उजून काढ. हा, आता आता जाऊन दे.
गणपती बाप्पा मोरया.
आता दे सोडून. खाली खाली जा.
तर मित्रांनो बघा, मूर्ती कशी अलगद पाण्यामध्ये जात आहे. ह्याच पद्धतीने आणखी एक गणपती बाप्पाला मी निरोप देणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं अगदी कुठेही मूर्तीची विटंबना न होता अलगदपणे पाण्यामध्ये स्थिरपणे खाली जात आहे. मित्रांनो, ही पद्धत आवडली असल्यास एक लाईक नक्की करा आणि बोला गणपती बाप्पा मोरया. कमेंटमध्ये मोरया लिहून प्रतिसाद द्या मित्रांनो.